Solapur येथील मजरेवाडी हे मोठा परिसर असणारा महसुली गाव आहे. मजरेवाडीमध्ये नई जिंदगी, जुळे सोलापूरसह अनेक भाग या महसुली गावात येतात. मजरेवाडी भागात अनेक मोठमोठे शेत हे शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी प्लॉट पाडून विकून अनेक ठिकाणी मोठमोठे घर, बंगले, अपार्टमेंट तयार झालेले आहेत आणि या ठिकाणी झालेल्या प्लॉटचे नोंदीसाठी तलाठी कार्यालय मजरेवाडी येथे नेहमीच नागरिकांना संपर्कात राहावे लागते आणि सात बारा उतारावरील नोंदीसाठी नागरिकांचा मोठा ओढा या कार्यालयाकडे असला तरी या कार्यालयात मात्र काही लोकांचे तोंड बघून काम होत असल्याने सामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसू लागलाय. मजरेवाडी भागाला सध्या पवनकुमार चव्हाण या नावाचे तलाठी असून हे तलाठी महोदय मात्र नेहमीच कार्यालयात नसतात आणि फोनही बंद ठेवतात. मात्र एक कमालीची बाब म्हणजे हे कार्यालयात नसले तरी फोन बंद असला तरी मात्र त्यांच्या मर्जीतील काही लोकांची कामे मात्र बिनदिक्कतपणे होत असतात, पण सामान्य लोकांचे काम करण्यासाठी या महोदयाकडे वेळच नाही. असाच एक प्रकार सध्या lokpraharnewsच्या हाती लागलाय. मजरेवाडी येथे मतीन मंगरुळे नामक व्यक्तीने एक जागा खरेदी केली असून त्या जागा खरेदी केल्यानंतर त्याची नोंद करण्यासाठी वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी तलाठी कार्यालय मजरेवाडी येथे सदरचे प्रकरण दाखल केले. पण अडीच महिने झाले असले तरी सदर प्रकरणातील व्यक्तीची नोटीस ही साधी निघाली नाही आणि या दरम्यान अनेक एजंट, दलाल यांचे हजारो नोटीस या तलाठी पवनकुमार चव्हाण यांच्याकडून करण्यात आले, हे सुद्धा आपणास पाहावयास मिळेल. एकंदरीत सामान्य लोकांचे आणि ज्या कामामध्ये आर्थिक देवाणघेवाण होत नाही ते काम मात्र पद्धतशीरपणे अडवून ठेवायचे आणि ज्याचे साटेलोटे झालेले आहे ते मात्र अगदी इमानदारीने काम करण्याचे काम तलाठी यांच्याकडूनच होत आहे, असा आरोप सदर प्रकरणातील व्यक्तीने केला आहे. याबाबतची अधिक माहिती सरफराज मंगरुळे यांनी lokpraharnewsशी बोलताना दिली आहे. त्यांनी काय आरोप केले आहेत, नेमकं काय प्रकरण आहे ते आपण पाहूया.
मी सरफराज मंगलूर सोळा तीन दोन हजार चोवीसला तलाठी चव्हाण यांना हे नोंदसाठी अर्ज दिलेली असून आतापर्यंत याच्यावर काही कारवाई झाली नाही आणि प्रत्येक वेळी फोन बंद असतंय, फोन उचलत नाही हा माणूस आणि काही जबाब देत नाही आणि जबाबदारी घेत नाही. आम्ही कसं करायचं? आमची प्रॉपर्टी आम्ही सगळे स्टॅम्प ड्युटी भरून करून तुमच्याकडे इथं नोंद नोंदसाठी प्रॉपर्टी कार्डवर नोंद करण्यासाठी दिलेले असून त्यात काही कारवाई होत नाही आणि आज अडीच महिने झाले त्यात काही काम याने करत नाही आणि फोन पण उचलत नाही आणि चालू दिवसामध्ये रजा घालतेत आणि काय कुठं आम्ही सांगितलं तर काय झालं नाही म्हणलं तर इलेक्शन ड्युटी आहे म्हणते. प्रत्येक वेळी इलेक्शन ड्युटी. आज अडीच महिने झाले, अडीच महिन्यामध्ये किती वेळा इलेक्शन ड्युटी असते ते पण जरा करण्यात यावे. यात कलेक्टर साहेब लवकर ते लवकर याच्यावर दखल घेण्यात यावे अशी मी विनंती करतो.